नमस्कार मित्रांनो, तुमचा सर्वांचा लाडका नेता महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे आणि आता सध्या आपल्या बरोबर आहेत राजेंद्र शिंगणे साहेब आणि बुलढाणा मतदारसंघातून सिंदखेडचा राजा या मतदारसंघात आहे. आणि आता बघूया सिंदखेड राजा या मतदारसंघात विकास झाला आहे का नाही. आणि बुलढाणा जिल्हा सगळ्यात मोठा जिल्हा आहे आणि सिंदखेडचा राजा म्हणलं तर जिजाऊ मातेंचं माहेर घर आहे. आणि आता साहेबांकडे जाऊया आणि विशेष म्हणजे इकडं महायुतीचे उमेदवार आणि इकडं महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर साहेबांना प्रथमतः नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय?
काय नाही, ठीक आहे.
काय म्हणताय तुतारी?
बस जोरात जोरात वाजून राहिली तुतारी.
बस वाजू राहिली का?
हो,
काय वाटतंय विरोधकांचे कान फाटतात काय तुतारीने?
विरोधकांचे कानही फाटतात आणि त्यांचे बुरसटलेले विचार सुद्धा फाटून राहिलेले आहेत.
हं. बर, काय पाच वर्ष तुम्ही डॉक्टर होते आणि डॉक्टर आहेत, पदवी आहे तुम्हाला.
हा,
काय वाटतं मागच्या पाच वर्षात तुम्ही स्टिंग ऑपरेशन केलंय, हे ऑपरेशन करायला जड जातंय काय?
मागच्या पाच वर्षात अडीच वर्ष कोरोना होता आणि कोरोनामध्ये मी बऱ्याच लोकांना ऑपरेशनसाठी मदत केलेली आहे.
हं. हं.
त्यांना रेमडेसिवीर इंजेक्शन दिले, त्यांना मास्क दिले, त्यांना ऑक्सिजनची व्यवस्था केली, त्यांना दवाखान्याची व्यवस्था केली, त्यांची बेडची व्यवस्था केली, औषधीची व्यवस्था केली.
<laughs> हं. बर. हं.
त्यामुळे अनेक लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं त्यांचे प्रश्न कोरोनाच्या काळात मी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बर, आरोग्य पण इकडं काय वाटतं विरोधकांचं आरोग्य बिघडलंय काय?
हा, विरोधकाचा
काय वाटतं बिघडेल काय?
विरोधकांचं आरोग्य मुळातच बिघडलेलं आहे आणि निवडणुकीमुळे आता ते सगळे त्या आरोग्याचा तीन तेरा वाजलेले आहेत.
हं. हं.
हा,
पण साहेब आज लोक तुम्हाला दोन वेळा उमेदवार उभे राहत आहेत मैदानात, काय वाटतंय तीन तिकडा काम बिघडं होतंय काय?
माझ्या विरुद्ध एकानं भागतच नाही, कळलं का?
<laughs>
माझ्या विरुद्ध एकानं भागतच नाही. माझ्या अंगावर सगळी फौज लागते तरी मी पडत नाही.
हं. बर, म्हणजे फौज डमी फौज आहे का म्हणायचं?
हा, आता डमी म्हणा की काही म्हणा, पण ती फौज फौज नाहीच आहे.
हं.
तुम्ही विनाकारण फौज म्हणून राहिले त्याला.
बर बर बर, विनाकारण.
हा हा.
पण साहेब एकंदरीत पाऊस पडला की शरद पवार साहेबांचं वातावरण पलटत आहे, पण काल बी इचलकरंजीत पाऊस झालाय, काय वाटतंय यश येईल काय?
माननीय शरद पवार साहेब हे देशातले नेते आहेत.
हं. बर.
त्यांना पाऊस पडो, ऊन पडो, थंडी पडो, काही फरक पडत नसतो.
हं.
आणि पवार साहेब जिथे जिथे पड जातात तिथं मतांचा पाऊस मात्र नक्की पडतो.
हं. पण आता मला सांगा, विरोधक म्हणताय या बारीने पावसाचा काही उपयोग होणार नाही.
विरोधकांना कशाचाच उपयोग होणार नाही.
<laughs> हं. बरं, आता महत्वाचा मुद्दा आपण विकासाकडे येऊ म्हणलं तर मला सांगा, आज खरंच सोयाबीनला भाव आहेत तुमच्या मतदारसंघात असेल, शेतकरी वर्ग सुखी आहे का महायुतीवर?
महायुतीच्या सरकारवर आणि केंद्र सरकारवर सुद्धा, महायुतीचं सरकार राज्य सरकारमधलं आहे आणि मोदी साहेबांचं सरकार केंद्रामध्ये आहे.
हा. हम्म. हम्म.
या दोन्ही सरकारवर शेतकरी बांधव एकशे एक टक्के नाखुश आहेत.
हम्म.
नाराजी त्यांची प्रचंड आहे, त्यांचा राग तिथं आहे. कारण मागील दोन ते तीन वर्षापासनं सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, पीक विमा सुद्धा वेळेवर मिळत नाही.
बर.
या वर्षीचा सुद्धा रब्बीचा पिंगा पीक विमा अजून तिथे मिळालेला नाही. शेतकरी वर्ग हा प्रचंड नाराज आहे.
बर.
हां,
आता मला एक सांगा साहेब, अं, विषय असा होतोय की जेव्हा हे म्हणतायत काँग्रेस काँग्रेसवाले महाराष्ट्रवादीत गेलं, राष्ट्रवादी काँग्रेस यांनी एक नारा लावलेला आहे, बाटेंगे तो काटेंगे, बाटेंगे तो काटेंगे. काय नेमकं याचा कुठेतरी मतदानावर परिणाम जाणवेल का?
मी सातत्यानं प्रचारात हा मुद्दा घेऊन राहिलेलो आहे की मोदी साहेब सांगतात, महाराष्ट्रात येतात आणि सांगतात की एक है तो सेफ है.
हा. हा.
उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री महाराष्ट्रात येतात आणि सांगत सांगतात की बटेंगे तो कटेंगे.
हा.
हे प्रचाराचे मुद्दे नाहीत, हे विकासाचे मुद्दे नाही.
बर.
तुम्हाला प्रचार करायचा असेल तर महाराष्ट्रामध्ये सुख समृद्धी आली पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, बेरोजगार तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, महिलांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, महिलांवरचे अत्याचार त्या ठिकाणी बंद झाले पाहिजेत, समाजातला सर्व वर सर्व वर्ग सुखी झाला पाहिजे.
हा. हम्म. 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 बर.
या संदर्भातल्या काही घोषणा तिथे करा ना.
हम्म.
एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे, याच्यामुळं सामाजिक वातावरण खराब होऊन राहिलेलं आहे.
हा. म्हणजे कुठेतरी विकासाचा मुद्दा डायव्हर्ट करून हे मुद्दे कुठेतरी पसरवले जात आहे का?
विक बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म.
विकासाचा मुद्दाच त्यांच्याकडे शिल्लक नाही आहे, विकास केलेलाच नाही आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं आता लोकांना सांगायचं काय, तर अशा प्रकारचे धार्मिक मुद्दे पुढे आणून लोकांच्या मध्ये तेढ निर्माण करून मतं मिळवण्याचा हा कोईलवाना प्रयत्न आहे.
हम्म. पण आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आता सोयाबीनला काय भाव आहे तर विषय नाही, पण काल स्वतः पंतप्रधान मोदी साहेबांनी सांगितलंय सहा हजार रुपये आम्ही सोयाबीनला भाव देतोय.
केव्हा देताय, केव्हा देताय?
हा. आता सत्तेत आल्याच्या नंतर परत घोषणा केली की भाव देतो.
अहो, तुम्ही ऑलरेडी सत्तेत आहेच ना, तुम्ही ऑलरेडी सत्तेत आहे.
हा. नाही नाही, हे नवीन मुख्यमंत्री झाले हो.
नाही नाही, अहो हे बघा, भाव देण्याचं काम कोण ठरवते?
हा. हा.
केंद्र शासन हमी भाव ठरवते.
बरोबर. हा.
सध्या केंद्र शासनात कोण आहे सत्तेत?
बरोबर.
आत्ता तर झाले त्यांना सहा महिने, अजून साडेचार वर्ष ते सत्तेत आहेत.
बरोबर. हा.
अजून त्यांना कोणची सत्ता पाहिजे सोयाबीनमुळे भाव देण्यासाठी?
बरोबर. हा.
त्यामुळं ह्या सगळ्या फुसक्या गोष्टी आहेत, लोकांना भुलवण्याचा प्रकार त्या ठिकाणी चाललेला आहे.
हा.
तुम्ही हमी भाव जाहीर केला, त्या हमी भावानं खरेदी तर करा, त्यासाठी कायदा करा ना.
हा. हम्म.
हमी भावानं खरेदी जो कोणी व्यापारी करत नसेल, कायदा करा, त्याला जेलमध्ये टाका. पण ती हिंमत मोदींच्या मध्ये नाहीये, शहांच्या मध्ये नाहीये.
बरोबर. हा.
हा,
पण आता मला एक बघितलं का, उद्धव ठाकरे साहेबांचंही आपण सरकार बघितलं असेल, एकनाथ शिंदे साहेबांचंही सरकार बघितलं असेल, काही संभ्रम वाटतोय का जनतेत हे फुटातुटीचं राजकारण झाल्यामुळं?
हे बघा, उद्धव ठाकरे साहेबांचं महाविकास आघाडीचं सरकार राज्यामध्ये होतं, त्यात मी मंत्री होतो आणि मंत्री असल्या मी अडीच वर्ष त्या त्यांच्या मंत्रिमंडळात मंत्री होतो.
हा. हा. हा.
त्यात ते दोन सव्वा दोन वर्ष कोरोनामध्ये गेले आणि कोरोनाचा काळ मान्य उद्धव ठाकरे साहेब आणि आम्ही त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी, विशेषतः उद्धव ठाकरे साहेबांनी इतक्या चांगल्या पद्धतीनं हाताळला.
हम्म.
एक कुटुंब प्रमुख म्हणून राज्य सांभाळत असताना राज्यात राज राज्यातील
थांबा थांबा, त्यांना मागे थांबवा. हा.
या राज्यातील जनतेला एक कुटुंब प्रमुख या नात्यानं त्यांनी उत्तम पद्धतीनं मार्गदर्शन केलं, सांभाळलं.
हा. हा.
केंद्राची विशेष मदत नसताना सुद्धा या राज्यामध्ये ऑक्सिजनची तुटवडा कधी जाणू दिला नाही, रेमडेसिवीर इंजेक्शनचा तुटवडा जाणू दिला नाही आणि जेवढ्या काही हा सुविधा निर्माण करायच्या होत्या त्या काळामध्ये त्या सगळ्या सुविधा निर्माण करून महाराष्ट्र हा सुस्थितीत ठेवण्याचं काम कोरोनाच्या काळामध्ये ठाकरे साहेबांनी उत्तमरित्या केलं.
हम्म. पण आता महायुतीवाले बरेच नेते असे म्हणतात की उद्धव ठाकरे साहेब आम्हाला कधी भेटत नव्हते, त्याही जायचं कारण काय आहे? पुन्हा उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना कधीच घराच्या बाहेर आले नाही, नेमकं काय आहे? जरा थांबा त्या कार्यकर्त्यांना थोडं. हा.
हे बघा, महायुतीच्या नेत्यांना, विशेषतः महायुतीमध्ये असलेल्या शिवसेनेच्या नेत्यांना त्या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांच्या बद्दल काही ना काही कारण काढून सत्तेतून बाहेर पडायचं होतं, बाहेर पडायचं होतं.
हा. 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 बर. हा.
बाहेर पडताना मग काय करणं लागतील, मग हे भेटत नाही, अमकं होत नाही, टमकं होत नाही.
हा.
अहो तो कोरोनाचा काळ होता ना, तुम्ही लक्षात घ्या, कोरोनाच्या काळामध्ये कोण भेटत होतं कोणाला?
बरोबर. हा. नाही नाही.
काय फार कमी लोक एकमेकांना भेटायचे, अत्यावश्यक लोकच त्या ठिकाणी एकमेकांना भेटायचे.
हम्म. हा.
त्यामुळे त्यांना आता त्या सरकारमध्ये राहायचं नव्हतं. देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाचं ते कट कारस्थान त्या ठिकाणी होतं आणि कशाही करून त्यांना सरकार नवीन बाहेर पडून नवीन सरकार स्थापन करायचं होतं, त्यासाठी हे क्षुल्लक कारण सांगतात ते.
आता तुम्ही ग्रामीण भागात फिरतायत, काय वाटतं बरं हे राजकारण लोकांना आवडलंय का?
हा,
इकडं गटात जाणं तिकडे येणं?
अजिबात आवडलेलं नाहीये लोकांना. पक्ष फोडणं हे आवडलेलं नाहीये, कुटुंब फोडलं हे सुद्धा आवडलेलं नाहीये.
हम्म.
शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचं पक्ष फोडणं आणि शरद पवार साहेबांचा पक्ष आणि कुटुंब फोडणं हे लोकांना त्या ठिकाणी अजिबात आवडलेलं नाही. त्याचा फटका लोकसभेत बसलेला आहे आणि विधानसभेत सुद्धा जोरात बसणार आहे.
पण आता हे बघा, आतापर्यंत निवडणूक तुमची जरा वेगळी होती, म्हणजे अजितदादा सोबत होते, पण आता वाटतंय का अजितदादा नसल्यामुळे कुठेतरी जड जाते निवडणूक?
हे बघा, मी सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघामध्ये सहाव्यांदा निवडणूक लढून राहिलो.
हा. बर, क्या बात आहे.
तुम्हाला माहित नसेल कधी, हा सहाव्यांदा निवडणूक राहिलो.
सहाव्यांदा. बर.
याच्या अगोदर मी पाचव्यांदा आमदार होतो, पाच वेळा, बारा वर्ष मंत्री होतो.
पाच वेळा. हा.
त्यामुळे या सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघातला मतदार मला सुपरिचित असलेला हा मतदार आहे.
हा.
या मतदारसंघामध्ये माझ्या चिन्हापेक्षा लोक मला पाहतात, त्यामुळे माझं जे चिन्ह असेल तिकडे लोक मतदान करतात.
बरोबर बरोबर. हा. बरोबर बरोबर.
म्हणजे चिन्हापेक्षा माणूस बघणारच म्हणायचं.
हाय, बरं, त्यातल्या त्यात पुन्हा शरद पवार साहेबांसारखे नेते माझ्या पाठीमागं असल्यामुळे मला निवडणूक ही निश्चित सोपी झालेली.
हा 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 पण काय वाटतं बरं साहेब, एकंदरीत अजित दादा तिकडे गेल्यामुळं बीजेपीला फायदा होऊ शकतो का?
हा, ते एकूणच कर. लोकसभेत दिसला ना फायदा किती झाला म्हणून.
<laughs> पण अजित दादा तर एक तडफदार नेतृत्व मानलं जातं, मग आता ते नेतृत्व पाहायला मिळेल का
आता भविष्यात दिसेल ना तुम्हाला, आता पुढच्या आठवड्यातच निकाल लागणार आहे.
भविष्यात? <laughs>
त्यामुळं आता त्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये कोणाचं नेतृत्व शिल्लक आहे आणि कोणाचं नेतृत्व शिल्लक नाही याचा निकाल लागणारच आहे.
हम्म. पण आता एक पा महाराष्ट्राचा जेव्हा कौल घेतोय आम्ही तेव्हा काय म्हणतायत, हे महा महारा म्हणजे महाविकास आघाडीने उलट देशोगतीला ज- देश लावायचा तर मागं नेलाय आणि भाजपने पुढे आणलाय. मग खरंच भाजपने पुढे आणलाय का देश, म्हणजे विकसित झालाय का?
हो, भारतीय जनता पक्षाने जर देश पुढे नेला असता तर मागच्या लोकसभेत त्यांनी चारसो पारचा नारा दिला होता, दिला होता ना, त्यांना स्वतःच्या पक्षाचं साधं बहुमत सुद्धा मिळवता नाही आला.
हा हा बरोबर आहे. हा
यावरून त्यांनी देश किती पुढे नेला हे लोकांना माहित आहे ना.
बरोबर बरोबर.
हा, मग
एकंदर बरं काय वाटतं बरं, अं, सर्वसामान्य जनता ही जनता नेत्यांच्या मागे राहील का?
महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या मागे सर्वसामान्य जनता ही शंभर टक्के राहणार, शंभर टक्के राहणार.
हम्म. शंभर टक्के राहणार.
हा,
पण आता इकडे जर बलाढ्य नेते आहेत, काय वाटतं लाडक्या बहिणीचा फायदा होतोय का सर्वसामान्यांना?
लाडकी बहीण हे लोकसभेमध्ये जोर का झटका निघाल्यानंतर न निर्माण झालेली नवीन योजना आहे.
हा. पण साहेब त्याच्यात बी म्हाताऱ्या माणसांना नाही.
हा हा, आता त्यांचं वय ठरलेलं आहे ना,
हो. हा, मग बहिणीला वय असतं का?
बहिणीला बस अजिबात वय नसते,
हा, बहिणीला वय असतं का?
बहिणीला वय नसते.
मग इथं वय मग
मग आता ज्यांना मिळालं नाही ते फटका देणारच आहेत ना मग आता.
हा.
हा,
मग आणि काय वाटतं बरं एकंदरीत गुजरातला सारे प्रकल्प गेल्यात, मग बीजेपी सरकार म्हणलं होतं नोकऱ्या देऊ नोकऱ्या देऊ, वाटतंय का दिल्यात म्हणून?
दोन ते सव्वा दोन लाख आमच्या सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्या नोकऱ्या गुजरातला प्रकल्प नेल्यामुळे इथं आमच्या त्या बे सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्यावर अन्याय झालेला आहे, त्यांना न्याय मिळालेला नाही आहे.
हा बरोबर.
त्यामुळे हे सगळे प्रकल्प नेले गुजरातलं.
हा
दुसऱ्या एखाद्या मागासलेल्या राज्यात जर गेले असते तर मी समजू शकलो असतो, पण तिथे मोदी शहांचं ते गुजरात, त्यांच्यामध्ये हे प्रकल्प त्या ठिकाणी त्यांनी नेले, याच्यावरनं त्यांची नियत ही त्या ठिकाणी दिसून येते.
हा बरोबर. हा हम्म हम्म. नक्कीच नक्कीच.
हा,
बरं आणखीन काय? बरं आता आपला दौरा कसा असतो, काय प्रचाराची काय रणनीती असते?
आम्ही सकाळी उठल्यापासून गावोगावी भेट देतो, लोकांशी चर्चा करतो, आम्ही आमच्या विकासाचे मुद्दे सांगतो, मागच्या काळात केलेलं काम लोकांच्या पुढे ठेवण्याचा प्रयत्न करतो.
हा हम्म.
भविष्यामध्ये आम्ही निवडून आल्यानंतर किंवा आमचं सरकार आल्यानंतर उरलेल्या या मतदारसंघाच्या ज्या विकासाच्या कल्पना माझ्या डोक्यामध्ये आहे, विशेषतः काही तरुणांना नोकरी देण्याच्या दृष्टीनं काही महत्त्वाचे आपल्या शेतमालावर उत्पादन किंवा प्रक्रिया करणारे कारखानदारी उभे करण्याचा मानस त्या ठिकाणी माझा आहे.
हम्म.
त्यामुळे निश्चितपणे ते लोकांना त्या ठिकाणी पटते आणि मी ते करून दाखवणार आहे.
पण आता तुमच्या काही डोक्यात अशा योजना आहेत का म्हणजे महाविकास आघाडीच्या? आता जसं सरकारने घोषणा केली गॅस सिलेंडर आम्ही मोफत देणार आहोत, लाडकी बहीण टिकवणार आहोत. आता दोन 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 महिन्याचे हप्ते एकदाच जमा झालेत महिलांच्या खात्यावर.
नाही, आता आम्ही महा महाविकास आघाडीनं आमची पंचसूत्री जाहीर केली.
हा हा
त्याच्यामध्ये तीन लाखापर्यंतचं कर्ज माफ, दुसरं आमची महालक्ष्मी योजना, त्याच्यामार्फत तीन हजार रुपये महिलांना मिळणार, सुशिक्षित बेरोजगारांना चार हजार रुपये देणार.
हा हा तीन हजार सरसकट आहे का अशी माणसं बघून?
नाही नाही, सरसकट कसे ज्या त्याच्या त्या नॉर्म्समध्ये बसतील त्यांना, हां नॉर्म्समध्ये बस बसतील त्यांनाच देणार आम्ही.
हा बर हा बर
आणि नंतर त्या ठिकाणी जात जातनिहाय जनगणनात सुद्धा त्या ठिकाणी करणार, ते सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे.
बर
आणि पंचवीस लाख रुपयापर्यंत आम्ही आरोग्याचा विमा सुद्धा आम्ही महाराष्ट्रातल्या जनतेचा काढणार आहे.
क्या बात है, क्या बात.
आणि त्याचबरोबरीनं सगळ्यात महत्त्वाचं, महाविकास आघाडी सत्तेवर आल्यानंतर त्या दिवशीपासून पुढचे पाच वर्ष महाविकास आघाडी जोपर्यंत सत्तेवर आहे सगळ्या जीवनावश्यक वस्तूचे भाव स्थिर ठेवणार.
बर, नक्कीच. म्हणजे हे होते आपल्या बरोबर. काय वाटतं निवडणूक वन साइड होईल या बारी?
वन साईड म्हणजे कशी? अहो ती वन साईड झालेलीच आहे.
झालेली आहे.
मग काय तर ती एकच साईड चाललेली आहे सध्या.
एका साइड चाललेलं आहे.
हा, बर बर हा.
बर, नक्कीच साहेबांचा अनमोल आपण वेळ घेतलेला आहे. आणि आता बघूया मैदानात तुतारी वाजते का दोन उमेदवारी.